बातमीपत्रात आपलं स्वागत. आता बातम्या पाहू विस्तारानं. पारंपरिक खत वापरामुळे होणारं नुकसान आणि नॅनो युरिया तसंच नॅनो डीएपीचे फायदे पाहता जमिनीचं आरोग्य वाचवण्यासाठी आणि पीक वाढीसाठी नॅनो खतांचा वापर होणं गरजेचं आहे. त्यामुळे जास्तीत जास्त शेतकऱ्यांनी नॅनो खताचा वापर करावा असं आवाहन प्रभारी जिल्हाधिकारी संजय शिंदे यांनी व्यक्त केलं. रब्बी हंगामासाठी जिल्हाधिकारी कार्यालयात झालेल्या कृषी आढावा बैठकीत ते बोलत होते.
Kolhapur जिल्हास्तरीय कृषी आढावा सभा जिल्हाधिकारी कार्यालयात पार पडली. त्यामध्ये रब्बी हंगामासाठी आवश्यक खतं, बियाणं आणि कीटकनाशकांचा पुरवठा आणि विक्री या संदर्भात सविस्तर चर्चा करण्यात आली. Kolhapur जिल्ह्यात नॅनो खतांचा वापर वाढावा या हेतूनं महाराष्ट्र शासन कृषी विभाग, जिल्हा परिषद कृषी विभाग आणि इफको यांच्या संयुक्त विद्यमानं नॅनो खत जनजागृती अभियान रथ बनवण्यात आलाय. त्याचा शुभारंभ प्रभारी जिल्हाधिकारी संजय शिंदे यांच्या हस्ते झाला. नॅनो युरिया आणि नॅनो डीएपीच्या वापरामुळे पिकाच्या उत्पादनामध्ये वाढ होते, खर्चात बचत होते आणि पर्यायानं शेतकऱ्याच्या एकूण उत्पादनात वाढ होते. पिकाची पौष्टिकता आणि गुणवत्ता सुधारते. नॅनो खतं ही नॅनो टेक्नॉलॉजीचा वापर करून बनवण्यात आल्यानं पारंपरिक रासायनिक खतांच्या तुलनेत नॅनो खतांची कार्यक्षमता खूप जास्त आहे. त्यामुळे शेतकऱ्यांनी नॅनो खताचा वापर वाढवावा, त्याचबरोबर नॅनो खत प्रचार रथाच्या मार्फत जिल्ह्यातील जास्तीत जास्त गावांमध्ये त्याचा प्रसार व्हावा अशी अपेक्षा प्रभारी जिल्हाधिकारी शिंदे यांनी व्यक्त केली आहे. तर नॅनो खतांचा वापर हा फवारणीद्वारे करण्यात येतो. त्यासाठी पिकांवर नॅनो खतांची फवारणी करणं सोयीचं व्हावं याकरिता इफको मार्फत शेतकऱ्यांसाठी माफक दरामध्ये इफको किसान ड्रोन उपलब्ध करून देण्यात आले आहेत. नॅनो खतांच्या वापरामुळे रासायनिक खतांच्या तुलनेत माती, हवा आणि पाण्याचं प्रदूषण कमी होत आहे. त्याचप्रमाणे इफको मार्फत नॅनो खतांच्या पाचशे मिलीच्या प्रत्येक बाटलीवर शेतकऱ्यासाठी दहा हजार रुपयांचा अपघात विमा संरक्षण उपलब्ध आहे, असं इफकोचे क्षेत्र अधिकारी विजय बुनगे म्हणाले. यावेळी जिल्हा अधीक्षक कृषी अधिकारी जालिंदर पांगरे, जिल्हा परिषदेच्या कृषी विकास अधिकारी सारिका वसगावकर, मोहीम अधिकारी सुशांत लवटे, जिल्हा गुणनियंत्रण निरीक्षक संभाजी शेणवे, करवीर पंचायत समितीचे कृषी अधिकारी सतीश देशमुख यांच्यासह खत उत्पादक कंपन्यांचे प्रतिनिधी आणि समिती सदस्य उपस्थित होते.